जय शिवराय मित्रांनो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, गावचा सरपंच कसा असावा हे अख्ख्या उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. ते नाव म्हणजेच मंगेश साबळे आणि भास्कर पेरे पाटील. कारण गावातील कुठलीही समस्या असो, अगदी गावातील मग ते सार्वजनिक कामाचे असो किंवा आंदोलन असो किंवा उपोषण असो, हे कशा रीतीने हाताळायचं आणि शासनाकडून आपल्या मागण्या कशा मागण्या मान्य करून घ्यायचा, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपलेच मंगेश साबळे दादा आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आजचा बनण्याचं कारण आहे की पंधरा सप्टेंबर चौदा सप्टेंबरला जो काही अवकाळी पाऊस, त्याला आपण अतिवृष्टी म्हणतो, आणि त्या अतिवृष्टीमुळे आपल्या करमाळा तालुक्यातील सीना नदीकाठच्या दोन्ही साईडच्या गावातील प्रत्येक कुटुंबाचं, मग शेतकरी असो किंवा शेतकरी नसेलही कोणी, तरी त्याच्यातील प्रत्येक कुटुंबाचं काही ना काही नुकसान हे झालेलंच आहे. आणि या सीना नदीला पूर आल्यामुळे अगदी बऱ्याच जणांची अगदी घरामध्ये पाणी शिरलं किंवा घरातील जे अत्यावश्यक वस्तू आहेत त्या वस्तूचे नुकसान झालेलं आहे किंवा कोणाचं जे काही गाई जनावरं शेळ्या आहेत त्याचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे किंवा कोणाचं भर शेतीतलं उभं पीक हा अगदी हातातोंडाशी घास आलेला शेतकऱ्यांनी मेहनत करून त्याच्यामध्ये पैसा आणि त्याची स्वतःची मेहनत करून टाकलेला पैसाही पूर्ण वाया गेलेला आहे. परंतु शासन जेव्हा कुठलीही आपल्याकडे याची भरपाई म्हणा किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्याचा जो काही सर्वे करतात किंवा त्यासाठी भेट देतात, त्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा आपल्या गावचे सरपंच, आमदार, खासदार हे यांचं काम आहे की त्या गावातील लोकांना अगदी न्याय कसा देता येईल आणि तेथील शेतकऱ्याचं किंवा तेथील लोकांचं नुकसान कशा प्रकारे भरून देता येईल याकडे त्यांनी पाहणी दौरा क केला पाहिजे. तर मित्रांनो, हा पाहणी दौरा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बी जे पी सर सरचिटणीस किंवा कलेक्टर साहेबांनी असा केला की संगोबाच्या बाजूला म्हणजेच सीना नदीच्या एका साईडच्या गावातील लोकांचा पंचनामा केला आणि तेथेही त्यांना आश्वासन दिले की तुमची जे काही नुकसान भरपाई आहे ती दोन महिन्यात तुम्हाला देण्यात येईल. परंतु सीना नदीच्या एका साईडची गावं बाळेवाडी, तरडगाव, पाडळी असेल किंवा अनेक असे सात आठ गावं आहेत, त्या गावाकडे अगदी कलेक्टर साहेब म्हणा किंवा आमदार किंवा आपले गावचे सरपंच किंवा हे जे आपण खासदार यांना आपण जे निवडून दिले आहे त्यांचं हे काम आहे मित्रांनो. परंतु या गावाकडे कोणीही डुंकून बघितलेलं नाही आणि शेतकऱ्यांना अक्षरशः उघड्यावर सोडलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अगदी शेतकऱ्यांकडून हिसकावून घेत घेण्यात आलेले. हे अतिवृष्टी हे असं संकट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये शेतकरी हा काहीच करू शकत नाही. शेतकरी फक्त प्रामाणिक आपल्या शेतात राबण्याचं कष्ट करू शकतो. परंतु <clears throat> मी ह्या व्हिडिओद्वारे आपल्या गावातील किंवा प्रत्येक तरुण वर्गाला सांगू इच्छितो, जर का तुमच्यात एक कुठलीही जिद्द असेल किंवा आपल्या गावाला या अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झाले आहे ते भरपाई जर शासनाकडून मिळवायची असेल तर सर्व गावातील तरुण वर्ग किंवा सर्व गावातील जो काही समाज आहे त्यांनी एकत्र होऊन शासनाला आपल्या फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअप किंवा प्रत्यक्ष फोन लावून त्यांना जा विचारलं पाहिजे. कारण आपण फेसबुक, यूट्यूब किंवा व्हॉट्सअपचा वापर अगदी आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठीच करतो, परंतु जर का समाजावर किंवा आपल्या गावावर किंवा तालुक्यावर कुठलं संकट आलं, या काळी आपण याचा योग्य वापर केला तर नक्कीच शासन दरबारी आपल्या गावची किंवा सर्वांची दखल घेतली जाईल मित्रांनो. तरी पण मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जागरूक राहा, कारण शासन कुठलंही असेल तर झोपवायची ताकद हे शेवटी जनतेमध्ये असते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी आज बघा त्यांचा हेतू शुद्ध होता आरक्षणाचा, त्याच्यामुळे अगदी खेड्यापाड्यातील असंख्य लाखो लोक, करोडो लोक अगदी त्यांच्या एका शब्दावरती जर येतात, एकत्र येतात, तर मग आपल्या खेड्यातील जर तरुणांचं ध्येय एक असेल किंवा सर्व समाजाला किंवा सर्वांना न्याय मिळावा ही जर आपल्या तरुणांची अपेक्षा असेल तर नक्कीच गावातील सा लोकही तुमच्या पाठीमागं उभं राहतील. आपण फेसबुकला फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा न देता आपल्या गावातील ज्या काही समस्या आहेत त्याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच सर्व समाजातील लोक तुमचंही तरुण वर्गाचं कौतुक करतील आणि आपल्याला जे काही ह्या पावसामुळं नुकसान झालेलं आहे ते शासनाकडून भरपाई नक्कीच मिळेल. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहून तुम्ही इतरांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.